नमस्कार, एम एन न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
लोणावळा नगर परिषदेत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना संदर्भात लोणावळा नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक श्री अशोक साबळे यांनी जास्तीत जास्त महिला भगिनी यांना या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे, त्या बाबतीत काही अडचणी येत असतील तर थेट मला संपर्क करा आणि समाजातील शेवटच्या महिला भगिनीपर्यंत या योजना पोहोचवा, असे आवाहन उपस्थित असलेल्या आशा वर्कर, शिक्षक आणि पालिका कर्मचारी यांना केले. यासाठी लोणावळ्यात सहा ठिकाणी उद्या शनिवारपासून तीन दिवस याबाबत कॅम्प सुरू असणार आहेत. त्यात सर्वांनी आपली नोंदणी करून घ्यावी. तसेच तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्टपर्यंत हर घर तिरंगाबाबत एम एन न्यूजला माहिती दिली. पाहूया याबाबतचा स्पेशल रिपोर्ट.
आपणा सर्वांना कल्पना आहे की शासनाचे आत्ता दोन फ्लॅगशिप प्रोग्राम जे आहेत तर येत्या पंधरा ऑगस्टपर्यंत आणि एकतीस ऑगस्टपर्यंत जे आहेत तर ते चालणार आहेत. त्यातला सर्वात महत्त्वाचा आणि पहिला प्रोग्राम जो आहे तर तो माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केलेली माझी लाडकी बहीण योजना. तर या योजनेच्या अनुषंगाने लोणावळा नगर परिषदेच्या हद्दीमध्ये जेवढ्या महिला आहेत तर त्या महिलांचे जे फॉर्म्स आहेत म्हणजे ऑफलाईन स्वरूपामध्ये नाव नोंदणी जे आहे तर ते करण्याचं जे नियोजन आहे ते नगर परिषदेकडून करण्यात आलेलं आहे. त्यासाठी आपण सर्वच विभागांचं जे सहकार्य आहे ते घेतो आहे. त्याच्यामध्ये सहा ठिकाणी आपण कॅम्प लावलेले आहेत. अंगणवाडी अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर्स असतील, या सर्वांचं मदत जे आहे तर त्यासाठी आपण घेतो आहोत. आणि शक्यतो पंधरा ऑगस्टपर्यंत ही सर्व नोंदणीचं जे काम आहे आपल्या हार्ड कॉपीमध्ये जे फॉर्म्स आहेत ते भरून घेण्याचं काम जे आहे तर ते आपण नगर परिषद स्तरावरती समाप्त करणार आहोत. त्याच्यानंतर जी कन्सर्न कमिटी आहे तर त्याच्यामध्ये पात्र आणि अपात्र कोण असतील तर याच्यावरती निर्णय जे आहेत ते घेतले जाणार आहेत. याच्या व्यतिरिक्त तेरा, चौदा आणि पंधरा या तीन दिवसांमध्ये हर घर तिरंगा हा जो शासनाचा जो प्रोग्राम आपल्याला आलेला आहे तर त्यासाठी सुद्धा नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपण या कालावधीमध्ये आपल्या घरावरती आपण गेल्या वर्षीप्रमाणेच राष्ट्रध्वजाचं जे आहे तर ते राष्ट्रध्वज लावायचा आहे आणि तीन दिवस आपण राष्ट्रध्वजाचा सन्मान जो आहे तर तो करायचा आहे. त्याच्या जागरूकतेसाठीच हा प्रोग्राम जो आहे तो शासनाने आपल्याला पाठवलेला आहे. त्यामुळे माझी सर्व नागरिकांना अशी विनंती पण आहे आणि एक आवाहन पण आहे की आपण आपल्या देशाचा राष्ट्रध्वज जे आपल्या राष्ट्राच्या सन्मानाचं प्रतीक आहे तर ते आपण तीन दिवस जे आहे तर राष्ट्रध्वज फडकावून आपण आपला त्याच्या प्रतीचा जो आदर आहे तर तो आपण व्यक्त करूया. जर कोणाला राष्ट्रध्वज जे आहे तर ते घेण्याची आर्थिक कुवत जर नसेल, तसे कोणी व्यक्ती जर या शहरामध्ये असतील तर त्यांनी नगर परिषदेशी कॉन्टॅक्ट करावा. आपण त्यांना नगर परिषदेकडून राष्ट्रध्वज जो आहे तर तो उपलब्ध करून देऊया. या व्यतिरिक्त या शहरामध्ये रोटरी आहे किंवा लायन्स क्लब आहेत किंवा त्याच्या व्यतिरिक्त काही एन जी ओज आहेत तर त्यांनी सुद्धा पुढाकार घेऊन प्रतिकात्मक स्वरूपामध्ये काही नागरिकांना असे राष्ट्रध्वज जे आहेत तर ते उपलब्ध करून दिल्यास नागरिक निश्चितच ही जे हा जो प्रोग्राम आहे शासनाचा तो तो अत्यंत चांगल्या पद्धतीने जे आहे तर त्यामध्ये नागरिक भाग घेतील अशी मला आशा वाटते. तर पुनश्च एकदा या दोन्हीही योजना ज्या आहेत तर त्या नागरिकांनी त्यामध्ये आपला सहभाग घ्यावा. शहरातील सर्व महिलांनी आपला सहभाग आणि त्यांची नाव नोंदणी जी आहे तर या योजनेसाठी करावी असं मी एक सर्व महिलांना एक आवाहन करतो, एक नम्र विनंती करतो. धन्यवाद, thank you.
आपला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही जी महत्वाकांक्षी योजना अत्यंत कमी वेळामध्ये पूर्ण राज्यभरामध्ये अत्यंत विद्युत वेगाने पसरलेली आहे आणि घरोघरी माती चर्चा जसं म्हणतो तसं घरोघरी लाडक्या बहिणीची चर्चा सुरू आहे आणि ह्याचं सगळं श्रेय सरकारला जातं, कारण.
या कालावधीमध्ये आपण राष्ट्रध्वज जो आहे तर त्याचा पूर्ण सन्मान राखून राष्ट्रध्वजाची संहिता सुद्धा आहे ती सुद्धा आपल्याला माहिती आहे. सर्व व्हॉट्सअप ग्रुप पासून सर्व ठिकाणी ती उपलब्ध आहे. तर त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे आपल्या राष्ट्रध्वजाचा अवमान होणार नाही, तर याची काळजी प्रत्येक नागरिकांना जी आहे तर ती घ्यायची आहे, हे सुद्धा आपण आवाहन करणार आहोत. म्हणजे तिरंगा फडकवण्यासोबतच या तिन्ही तीनही दिवसांमध्ये कोणत्याही प्रकारे आपल्याकडून राष्ट्रध्वजाचा जो आहे तो अवमान होणार नाही याची दक्षता प्रत्येक नागरिकांनी जी आहे तर ती घ्यायची आहे.
आपण प्रयत्न करतोय, तोंडी देतोय गावात, अंगणवाडी करतोय आणि वेगवेगळ्या ठिकाणाहून कलेक्शन पण करतोय आपण सलग पाच दिवस. ते पण आपल्याला आठ हजार सहाशे पाच फॉर्म आपले यायला पाहिजे.
तो प्रोग्राम सुद्धा जो आहे तो कशा पद्धतीनं सेलिब्रेट करायचा आहे त्याच्याही गाईडलाईन्स जे आहेत ते शासनाकडून आलेले आहेत, सर्वच विभागांसाठी ते आलेले आहेत. तर त्याच्यामध्ये जे आपले नागरिक आहेत शहरामधले तर त्यांनी एक तिरंगा ध्वज जो आहे तर तो विकत घेऊन तेरा, चौदा आणि पंधरा अशा तीन दिवशी जे आहेत तर ते आपल्या आपणा सर्वांना कल्पना आहे, गेल्या वर्षी पण आपण हर घर तिरंगा हा एक वन वीकचा जवळपास आपण तो कार्यक्रम जो आहे तो तो साजरा केलेला होता. यावेळेस तेरा, चौदा, पंधरा अशा फेजमध्ये आपल्याला तो कार्यक्रम आलेला आहे. तर ज्यावेळेस आता आपण हे काम करतोय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या कार्यक्रमाचं, तर त्यावेळेस आपले जे कर्मचारी आता हे सर्व जे आहेत शासकीय, तर त्या सर्वांना विनंती आहे की हर घर तिरंगासाठी सुद्धा तुम्ही आवाहन करा लोकांना. आणि हा कसा आहे की शासनाचा हे आहे विषय आणि आपण सर्वांनी एक राष्ट्रध्वजाबद्दलची एक जागरूकता वाढावी किंवा एक आदर जो आहे राष्ट्रध्वजाबद्दलचा व्यक्त करावा याच्यासाठी म्हणून हा प्रोग्राम जो आहे तो शासनानं दिलेला आहे. तर त्या पद्धतीनं सुद्धा तुम्ही आवाहन करा.
आणि प्रतिकात्मक स्वरूपामध्ये काही ध्वज आहे तर ते आम्ही सुद्धा नागरिकांना देऊ. तसंच शहरामध्ये रोटरी आहे किंवा लायन्स सारखे ग्रुप आहेत, आम्ही त्यांना सुद्धा आवाहन करणार आहोत की त्यांच्यातर्फे सुद्धा नागरिकांमध्ये काही थोड्याफार प्रमाणामध्ये राष्ट्रध्वजाचं जे आहे तर ते वाटप करण्यात यावं. तर ते सुद्धा आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचं कामकाज करत असताना आपण नागरिकांना आवाहन करूया. ठीक आहे. हा प्रोग्राम येईल तर या योजनेचा आपल्या संपूर्ण तालुक्याचा सुद्धा आढावा जो आहे तर तो होणार आहे. त्यामुळे त्यामुळे आपल्याला अशा पण सूचना आहेत की त्यांचा दौरा होई तोपर्यंत किमान आपलं काम जे आहे, महिलांची जी नोंदणी आहे तर ती नोंदणीचं काम आपलं पूर्ण झालं पाहिजे. आता कुलकर्णी साहेबांनी जे सांगितलं तर त्याच्याप्रमाणे आपल्या शहराचा जर स्टेटस पाहिला तर आठ हजार सहाशे पाच एवढे फॉर्म आपले अंगणवाडी सेविका आणि नगर परिषद कार्यालयाकडून जे काय कामकाज आतापर्यंत झालेलं आहे, विविध आपल्या ठिकाणी शिबिर किंवा तुम्ही घर टू घर जाऊन जे सर्वे आपण केलेले आहेत त्याच्याप्रमाणे आठ हजार सहाशे पाच एवढा आपले फॉर्मची संख्या जी आहे तर ती आपली दिसते. आणि काम कमी होण्याची जी कारणे आहेत तर त्याच्यामध्ये तीन मुद्दे त्यांनी मला आता सांगितले की एक तर आधार कार्ड बँकेशी लिंक नाही, दुसरं रेशन कार्ड नाही त्या महिलांचं, हा एक मुद्दा सांगितला. आणि तिसरा मुद्दा आहे की रेशन कार्डवरती नाव नोंदणी नाही, बरोबर. आता आपलं जे प्राधान्य राहील येत्या एक तीन चार दिवसामध्ये पंधरा ऑगस्टच्या पूर्वी, म्हणजे एक सोळा किंवा सोळा तारखेला मे बी आपल्याला पालकमंत्री महोदयांना त्याचा स्टेटस आपल्याला द्यायचा आहे आपल्या शहरासाठीचा, तर तोपर्यंत आपलं प्राधान्य जे आहे तर ते अशासाठी राहणार आहे की प्रत्येक घरामधील जी पण महिला असेल तर तिचा फॉर्म भरून आपल्याकडे तो जमा करून घेणे. आता फॉर्म आपल्याकडे आल्यानंतर सगळ्यात महत्वाचा आता फॉर्मचा सर्व नमुना आपल्या सर्वांना माहिती आहे, म्हणजे इंडिव्हिज्युअल डिटेल्स आहेत त्यांच्या, बँकेचा तपशील आहे, त्याच्यानंतर मोबाईल नंबर आहे त्याच्यामध्ये, बरोबर, की जो आपल्याला नंतर मोबाईल नंबर लागणार आहे ओटीपी साठी. पण पहिल्या टप्प्यामध्ये आपल्याला अशा सूचना आहेत की प्रथमतः जे जेवढ्या महिला आहेत तर त्यांचा आपण फॉर्म जो आहे तो हार्ड कॉपीमध्ये आपण भरून घेणार आहोत. त्याच्यानंतर हे जे प्रॉब्लेम्स आहेत, समजा आधार कार्ड बँकेशी लिंक नाही, तर मग त्याच्यासाठी आपल्याला काय करता येईल त्या महिलांची, की कोणत्या बँकेमध्ये त्यांचं बँक अकाउंट आहे, मग त्या बँकेच्या वाटल्यास मॅनेजरना वगैरे एका दिवशी बोलवून आपण एक शिबिर लावून ज्या ज्या महिलांचे बँक अकाउंट लिंक नाहीत त्यांच्या आधारला, तर तसा एक कॅम्प देऊन वन डे मध्ये आपण तो त्यांचा जो काही अडचण आहे तर ते दूर करू शकतो. हा एक मुद्दा लक्षात घ्या. दुसरा आहे की रेशन कार्ड नाही. आता रेशन कार्डचा मुद्दा जो आहे तर त्याच्यामध्ये दोन गोष्टी तुम्हालाही माहिती आहेत की ज्या सूचना शासनाच्या आपल्याला जी आर मध्ये मिळालेल्या आहेत. माझ्या माहितीप्रमाणे केशरी आणि जे येलो पिवळं हे रेशन कार्ड ज्यांना आहे तर त्यांना उत्पन्नाच्या दाखल्याची आवश्यकता नाही, बरोबर आहे. परंतु ज्यांच्याकडे या दोन प्रकारामधलं रेशन कार्ड नाही तर त्या मात्र महिलांना उत्पन्नाचा दाखला जो आहे तर तो दाखला आपल्याकडे जमा करायचा आहे फॉर्म बरोबर, की अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे असा तो दाखला तहसील कार्यालयाकडून त्यांनी आणला की आपल्याकडे त्या पात्र ठरतात, असा तो विषय आहे. आणि रेशन कार्डवरती नाव नाही हा सुद्धा मुद्दा जो आहे, नाव जरी नसलं आणि त्यांनी जरी तहसील कार्यालयाकडून तो उत्पन्नाचा दाखला जरी दिला तरी सुद्धा त्यांचं काम होणार आहे, बरोबर आहे. याच्यात कुणाला काही शंका आहे का? हा
तहसील कार्यालयातून दाखला काढण्यासाठी पहिलं रेशन कार्डच लागतं.
नाही, एक गोष्ट लक्षात ठेवा आता की ज्यांच्याकडे रेशन कार्ड नाही, मी आता तहसीलदार साहेबांशी
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.